Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर शहरातील फौजदार चौडी पोलीस ठाण्याच्या पथकाने चेन स्नॅचिंग आणि जबरी चोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी परजिल्ह्यातील एका कुख्यात गुन्हेगारी टोळीला जेरबंद केले आहे. या उल्लेखनीय कारवाईमुळे शहरातील नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने सापळा रचून परजिल्ह्यातील या टोळीच्या प्रमुख सदस्यांना अटक केली आहे. या टोळीने सोलापूर शहरात अनेक ठिकाणी चेन स्नॅचिंग आणि जबरी चोरीच्या घटना घडवल्या आहेत. पोलिसांनी केलेल्या तपासात या टोळीकडून चोरलेले दागिने, रोख रक्कम आणि इतर मौल्यवान वस्तू जप्त करण्यात आल्या आहेत. या कारवाईत एकूण 5,96,500 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी या यशस्वी कारवाईबद्दल फौजदार चावडी पोलीस पथकाचे कौतुक केले आहे. या कारवाईत फौजदार चावडी पोलीस ठाणे, विजापूर नाका पोलीस ठाणे, सदर बाजार पोलीस ठाणे आणि जेल रोड पोलीस ठाणे येथे नोंद असलेले गुन्हे उघडकीस आले आहेत. राहुल राजाराम गायकवाड, प्रकाश गंगाधर धोत्रे, अंबादास उर्फ अमोल अंकुश गायकवाड, सागर नवनाथ जाधव, विकास रमेश जाधव अशी या गुन्ह्यातील आरोपींची नावे असून ते सर्वजण बीड जिल्ह्यातील रहिवासी आहेत. यापैकी तिघांना सोलापूर पोलिसांनी जेरबंद केले असून दोघे फरार आहेत. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, दुय्यम पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे आणि त्यांच्या पथकातील पोलीस कर्मचारी प्रवीण चुंगे, बसवराज परीट, शिवानंद भीमदे, आयाज बागलकोटे, विनोद भटकर, कृष्णा बडुरे, विनोद कुमार पुजारी, अमोल खरटमल, ज्ञानेश्वर गायकवाड, शशिकांत दराडे, अर्जुन गायकवाड, तौसिफ शेख, अतिश पाटील, अजय चव्हाण, सचिन लवटे, सुधाकर माने, सूरज सोलवनगर यांनी केली आहे. याबद्दल अधिक माहिती पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी दिली आहे.
सोलापूर कमिशनरेटमध्ये साधारण 5 चेन स्नॅचिंग झालेल्या होत्या. यामध्ये प्रामुख्याने 2 फौजदार चावडी पोलीस स्टेशन, एक जेल रोड, एक सदर बाजार आणि एक विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे झालेली होती. या सगळ्या एकाच गँगनी केल्या असल्याचे तपासामध्ये लिंक्स जुळल्या गेल्या आणि फौजदार चावडीच्या गुन्हे शोध पथकाने याचा शोध घेत असताना यामध्ये एक बीडची टोळी असल्याचं निष्पन्न झालं आणि यांना शिताफीने या टीमने अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून पाचही गुन्ह्यातला एकूण 5,96,000चा मुद्देमाल, चेन स्नॅचिंगमधला मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.